दिनांक 27 जून 2025 रोजी भल्या पहाटे स्थानिक गुन्हे शाखेचा गोवंश तस्करावर प्रहार. गाय गोरे कालवड असे एकूण 23 गोवंशांना दिले जीवनदान. दोन मालवाहू पिकअप वाहने व एक मोटारसायकलसह एकूण 23,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अकोला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गोवंश जातीचे जनावरे वाहतूक करून कत्तलीकरिता घेऊन जाण्याचे प्रमाण वाढत असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी आदेशित करून त्यास प्रतिबंध करण्याबाबत सूचना दिल्याने स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे प्रमुख शंकर शेळके यांनी स्वतः भल्या पहाटे दोन पथकासह सापळा रचून नागपूरवरून समृद्धी महामार्गावरून अकोलाकडे येणारे दोन पिकअप वाहने वेगवेगळ्या वेळेत महामार्गे शहरात येत असताना जुने शहर हद्दीत नाकाबंदी करून पकडण्यात आले. यामध्ये पिकअप वाहन क्रमांक MH 30 BD 5686, MH 31 FC 2489, ज्यामध्ये गाय गोरे कालवड असे एकूण 23 गोवंश जातीचे जनावरे निर्दयतेने कोंबून कत्तलीकरिता मिळून आल्याने त्यांची सुटका करून उपचार, देखरेख व संगोपनाकरिता आदर्श गोसेवा संस्था म्हैसपूर येथे दाखल करण्यात आले. गोवंश भरून नागपूरवरून आलेल्या पिकअप वाहनाला स्थानिक पोलिसांवर लक्ष ठेवून वाहनाला मार्ग दाखवण्याकरिता असलेला इसम यास त्याचे मोटारसायकलसह ताब्यात घेतले. इसम नामे सकलेन मुस्ताक मोहम्मद आरिफ कुरेशी, वय 25 वर्ष, मच्छी मार्केट, तांजापेठ, अकोला. लोकनाथ मुन्नास्वामी पिल्ले, वय 25 वर्ष, राहणार कोळसाटाल, धोबी चौक, कामठी, जिल्हा नागपूर व फरार आरोपी नामे गुलाम मोहम्मद शेख बाबू, राहणार वाशिम बायपास, अकोला. मोहम्मद अल्तमश मोहम्मद हबीब कुरेशी, राहणार मच्छी मार्केट, तांजापेठ, अकोला यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन जुने शहर अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदर गुन्ह्यातील जप्त 23 गोवंश जातीचे जनावर एकूण किंमत 5,75,000 रुपये तसेच गुन्ह्यात वापरण्यात आलेले पिकअप वाहन क्रमांक MH 30 BD 5686 किंमत अंदाजे 8,50,000 रुपये, पिकअप वाहन क्रमांक MH 31 FC 2489 किंमत अंदाजे 8,50,000 रुपये, मोटारसायकल क्रमांक HP shine कंपनीची दुचाकी क्रमांक MH 30 BP 8072 किंमत अंदाजे 10 लाख रुपये असा एकूण 23,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यापुढे सुद्धा वरिष्ठांच्या आदेशाने गोवंश जनावरे कत्तलीकरिता आणणाऱ्या टोळीवर कठोर कारवाई करण्यात येईल. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.